नाशिक त्र्यंबकेश्वर रोडवरील पिंपळगाव बहुला ते पेंगलवाडीपर्यंत कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रस्तावित रस्ते विकासासाठी शेतकऱ्यांना चक्क अतिक्रमणधारक समजून नोटिसा बजावल्यानंतर काल शेतकऱ्यांच्या बैठकीत ठरल्याप्रमाणे आज सकाळी नाशिक येथील नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अर्थात MMRDAचं सर्व शेतकऱ्यांनी कार्यालय गाठलं. यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी आपल्या घरादारावरच नांगर फिरवणाऱ्या शासनाच्या या निर्णयाविरोधात प्रचंड घोषणाबाजी केली.
शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? शेतकऱ्यांना न्याय. अनधिकृत नोटीस रद्द झाली पाहिजे. अनधिकृत नोटीस रद्द, अनधिकृत नोटीस.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
बेकायदेशीर नोटीस रद्द, बेकायदेशीर नोटीस रद्द. नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? बेकायदेशीर नोटिसा रद्द, बेकायदेशीर नोटिसा रद्द.
दरम्यान यापुढे सर्वांनी एकत्रितपणे राजकीय जोडे काढून शासनाच्या या चुकीच्या धोरणाविरोधात कशा मार्गाने जायचं आहे याविषयी उपस्थितांनी मार्गदर्शन केले.
मंत्री महोदय भेटले तर आपल्याला आज निवेदन देते. मुद्दा एवढाच आहे, इथं ही जी सर्व पक्षीय एकजूट झालेली आहे, सर्व संघटनांची एकजूट झालेली आहे, शेतकऱ्यांनी पक्ष, जात, धर्म बाजूला ठेवून एकत्र येण्याची गरज आहे. आणि जर एकत्र आपण आलो तर हे सगळ्यात मोठं जे संकट आहे ते संकट आपण परत पाठवू शकतो असा आपल्या सगळ्यांना खात्री आहे. सुदैवानं कुठल्याही पक्षामध्ये असले तरी शेतकऱ्या आपल्याला इथं बिलकुल राजकारण करायचं नाही. आपला पक्ष एकच पक्ष, शेतकरी पक्ष. आणि त्यामुळे जर आपण प्रयत्न करून सुद्धा संसदीय मार्गाने, सनदशीर मार्गाने प्रयत्न करून सुद्धा जर शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचा प्रयत्न कोणी जर केला तर त्यांच्याबरोबर मजबूतीनं दोन हात करण्याची तयारी ठेवायची. त्यामुळे त्यावेळेला पक्ष विसरायचा आहे, त्यावेळेला सत्ता कोणाची ती विसरायची आहे, त्यावेळेला फक्त शेतकऱ्यांचा पोट भरण्याचं साधन हे सुरक्षित राहिलं पाहिजे एवढाच आपल्याला विचार करायचा आहे. आणि म्हणून आज तरी आपण अशी अपेक्षा करू की महाराष्ट्र शासनाने या सिंहस्थाच्या निमित्तानं, या रस्त्याच्या रुंदीकरणाच्या निमित्तानं, विस्तारीकरणाच्या निमित्तानं शेतकऱ्यांच्या संसारावर जे काही नांगर फिरवण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्या बेकायदेशीर नोटिसा दिलेल्या आहेत, त्या नोटिसा मागे घेईल अशा पद्धतीची अपेक्षा आहे. आणि म्हणून कायदेशीर लढाई काल आपण बैठकीत ठरल्याप्रमाणे कायदेशीर लढाई होईल, त्याचबरोबर रस्त्यावरती पण लढाई होईल. फक्त कायदेशीर लढाईवर भरोसा ठेवता येणार नाही, फक्त रस्त्यावरच्या लढाईवर भरोसा ठेवता येणार नाही. त्यामुळे अत्यंत हुशारीनं, चाणाक्षपणे, मुत्सद्दीपणाने आपल्याला हा प्रश्न हाताळायचा आहे. कृपा करून कुठलंही राजकारण, आम्हाला ज्या वेळेला टोल त्र्यंबक रोडवर बसत होता त्यावेळच्या आंदोलनामध्ये आम्हाला दुर्दैवाने राजकारणाला तोंड द्यावं लागलं, तरी सुद्धा आपण सगळे एकत्र होतो, आपण लढलो आणि लढलो म्हणून त्र्यंबक रस्त्यावर टोल नाहीये. हे सगळं तुमचं सगळ्यांचं यश आहे. आपण एकत्र आलो तर काय होऊ शकतं ते आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून शेतकऱ्याच्या आंदोलनाचा, तुम्ही दिल्लीतलं शेतकऱ्याचं आंदोलन पाहिलेलं आहे, 3 कृषी कायदे त्यांना रद्द करावे लागले. त्यामुळं शेतकरी एकत्र आला तर शेतकऱ्यांशी पंगा घ्यायची कुठल्याही सरकारची हिंमत नाहीये. शेतकरी जर नाराज झाला तर सरकार अरबी समुद्रात बुडतं हे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळं आपली फक्त एकजूट ठेवा आणि आपले जे काही सोर्सेस आहेत, तुमचे जे संबंध आहेत, या संबंधाचा वापर करून आपल्या शेतकऱ्यांचं संकट दूर करण्यासाठी प्रयत्न करा. हे एकजूट आपण एकत्र ठेवू. आम्ही सर्व कार्यकर्ते तुमच्या बरोबर आहेत. मी तुम्हाला निश्चितपणे सांगू शकतो, अगदी तुम्ही अर्धे गेले आणि अर्धे जरी राहिले तरी मी तुमच्या बरोबर आहे, 100% मी तुम्हाला सांगतो.
या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या, हेमंत आप्पा गोडसे यांच्या समेत आम्ही त्या ठिकाणी हा विषय पोहोचवला आहे. त्यांची वेळ जर आज उद्या जर भेटली तर आपण सर्व मोजके लोक त्या ठिकाणी जाऊन माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांची भेट घेणार आहोत. त्यांच्या निदर्शनास या गोष्टी आणून देणार आहोत. मिनवाईल तो त्र्यंबकचा विषय जो सांगितला तो सुद्धा त्यांनी आम्ही सांगितलं की त्यांनी तो कर सुद्धा रद्द करून टाकला आणि तो टोल नाकाही बंद करून टाकला. परवाच्या भाषणात पण त्यांनी सांगितलं. मग
त्यांनी ताबडतोबीनं स्थगिती दिली पाहिजे हा मुद्दा आहे. तातडीचा मुद्दा काय, ह्या नोटीसीना स्थगिती म्हणजे आपल्याला श्वास घ्यायला वेळ भेटेल आणि मग मुख्यमंत्र्यांच्या लेवलवर चर्चा होऊन उपमुख्यमंत्री महोदयाच्या लेवलवर चर्चा करून नोटिसा मागे घेणं हे आपली लाईन ऑफ ॲक्शन असेल.
माझा
आमच्या सर्व शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे शासनाला की आम्ही जो कुंभमेळ्याचा रस्ता होतो त्याला आमचा विरोध नाहीये. आमचा विरोध एवढाच आहे का हे NMRD ने जी जागा ॲक्विरेशन केली त्याला विरोध आम्ही करतोय. आम्ही विकासाला आमचा कुठलाही विरोध नाहीये.
50 मीटरचं कसं
आणि जे आणि अनधिकृत बांधकाम त्यांनी ठरवलंय, जे आमच्या शेतीमध्ये लोकांनी शेतकरी ते अनधिकृत कसं झालं?
स्वतःच्या जागेत आहे.
एक्झॅक्टली. मुद्दा हा आहे की आमचा NA टॅक्सच्या पावत्या दरवर्षी आम्ही भरतो, त्या शासनाला चालतात. हे बऱ्यापैकी आहेत. हो, पण घरपट्ट्या आहेत. आपल्या ज्या टॅक्स सरकारला चालतो आणि आमचे बांधकाम अनधिकृत कसे म्हणू शकता, हा आमचा मूळ मुद्दा आहे.
सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं प्रमुख शिष्टमंडळाने नाशिकच्या MMRDA कार्यालय प्रमुखांना आपल्या मागण्यांचं निवेदन दिले. याप्रसंगी पिंपळगाव बहुला ते पेंगलवाडीपर्यंत तसेच इतर शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.